यात्रेत घ्यायचं. सो हे गाईज, श्री स्वामी समर्थ. तर
आज आहे आमच्या Gavchi Yatra, तर सगळ्यांनी या. सगळ्यांना सांगितलं होतं यायला, पण कोणीच नाही आलं.
आपापले हा
डबे घेऊन यायला लागलो. चला तर सगळ्यांनी आता आमच्याबरोबर यात्रेला चला.
आता आम्ही चाललो. येते येते ती का? कपडे नाही. हा, इथे यात्रेला चाललंय. यात्रेच्या मध्ये मध्ये काय घ्यायचं?
इथं आम्हाला फिरायचं पडलं ह्याला इथं.
गाईज, आम्ही आलो या यात्रेत. ही यात्रा बघ, आमच्या कृष्णाची यात्रा. हा
अरे कहना क्या चाहते हो?
बाबा, रस्ता क्रॉस कर.
वाजवा का सेव्हन्टी के फॉलोअर्स.
मला असं वाटतं बाई बघ बाई,
काय हा प्रकार? चला.
बघा रील स्टार दुरसात. हा झुमका परत एकदा गाईज, परत एकदा झुमका भेटला. ओय, परत एकदा झुमका भेटला.
तर आम्ही ग- यात्रेतून खरेदी करून आणले बघा एवढं. संक्रांतीची तयारी ही. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन कोणी चॅनलवर असेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला खूप खूप प्रेम द्या. Bye, good night.